साईडला एक रेकॉर्डिंग चालू आहे बघा. असं काय चुकलंय माझं की काय केलंय मी, मलाच काय कळण झालंय. विचार करण्याची गोष्ट आहे. एखाद्या व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला डिमोट डिमोटिवेट करण्यासाठी किंवा आपण किती शहाणा हे दाखवण्यासाठी काय पण करू शकते. मी एक नॉर्मल साधा व्हिडिओ टाकला होता. एक चढ लागलेला असतो आणि तिथं बैलगाडी असते, त्यात ऊस भरलेला असतो आणि त्याचं बैलाला भरून वर चढवत असते ते. आपण कॅशुअली कुठं ना कुठं असं सहज हिंडता फिरताना सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकण्यासाठी व्हिडिओ काढतच असतोय. आपलं ते कंटेंटच आहे, आपलं ते कामच आहे. मग तसं मी एक ही व्हिडिओ काढला होता आणि मी ते टाकला, आपला पोस्ट केला. तर अनेक लोकांनी चांगला प्रो- म्हणजे प्रतिसाद दिला किंवा मी सहज म्हणलं काय बोलायचं, काय करायचं, दिवस आहे किंवा असं मेहनत करावी लागते, या हिशोबानेच मी पोस्ट केली होती. तर रेकॉर्डिंग बघू शकता. एका व्यक्तीनं एवढं नीच प्रवृत्तीचे, एवढे बेकार, एवढे असलेले कमेंट्स केले त्या की काय गरजच नाही. असं बाबा मी त्यात काय चुकीचं बोललो किंवा काय मोटिवेशन बोललो किंवा काय ज्ञान पाजवलं की काहीच केलं नाही. नॉर्मल मी आपलं सहज व्हिडिओ केलंय आणि पोस्ट केले. तर त्याचं नाव काहीतरी आहे बघा, म M A N E S Sundari Shankar काहीतरी नाव आहे. तुझी फक्त असं जाहिरात का नाही तुझ्या आईची न- तू म्हणजे त्याचं ते बघू शकता, त्याचा फोटो, त्याचा ते कमेंट्स केलेली कमेंट दिसते. काहीच गरज नाही एवढं. माणूस आजकाल एवढा नीच झालाय, एवढा हलकट झाला, एवढा बेकार झालाय, एवढं त्याला भान राहत नाही की आपण एखाद्याला बोलतोय ती माणूस आप- फक्त त्यालाच नाही तर ती समजा दुनियाला दिसतंय. ते कमेंट्स केल्यानंतर ती रील जवळजवळ पंचवीस सव्वीस हजार लोकांनी बघितली होती. तर ती कमेंट्स पण जवळजवळ दहा हजार लोकांनी तर बघितली असणार आहे. मग त्यात ती त्याचा मी फोटो बघितलं, ते फोटो दिसतोय बघा. आणि त्याला फॉलो करणाऱ्यांची पण मी लिस्ट काढली आहे, ही बघा. हे असल्यांनीच जातीला ही फॉलो करणार आहे ती, म्हणजे ह्यांची काय ती तर जाऊ द्याच, काय विषय नाही. ह्यानं कोणा कोणाला फॉलो केलंय म्हणून मी सहज लिस्ट उघडून बघितली तर निम्म्या बाया आहेत त्या. निम्म्या म्हणजे काय, निम्म्याच्या वर समजा बाया असणीच वड्या नागड्या नागव्या बायाच आहेत, म्हणजे त्या तसल्या असलील कंटेंट टाकणाऱ्या बायकासनीच फॉलो केले. ह्यातून कळतं की ह्या व्यक्तीची बुद्धी किती शान खात असेल, ह्याला किती अक्कल असेल किंवा ह्याला काय ह्याच्या घरच्यांनी संस्कार दिला असतील. विचार करायची गोष्ट आहे. आपण एखाद्या दुसऱ्याला बोलतोय, काहीच कारण नाही, उगाच त्याला आपण लय शहाणा दाखवायचं किंवा आपण किती हुशार आहे किंवा त्याला डिमोटिवेट करायचं म्हणून, आणि काय कारण नसताना बोलतोय. त्यातून कळतं की ह्याला काय खत पाणी बी भेटले, ह्याच्या आईबापानी ह्याला काय शिकवलंय किंवा ह्या समाजात कुठल्या पात्रात कुठल्या भागात राहत असेल. विचार करण्याची गोष्ट आहे. किंवा राहतोय तिथं आजूबाजूला ह्याच्यासारखीच असणार आहे ती, किंवा ह्याला फॉलो करणारी ह्याच्यासारखीच असणार आहे ती. आता हा व्हिडिओ मी शूट केलाय, त्याचा समजा रेकॉर्ड सिरियल दाखवलं, त्याचा फोटो दाखवलं, का कारण का माहिती आहे का, समाजात माणसांनी पण कळलं पाहिजे की आपण कुठल्यासारख्या माणसासंग राहतोय ती. हे त्याच्या फॉलोअर्सनी पण मी व्हिडिओ पाठवणार, कारण की त्याचा मी स्क्रीनशॉट काढून ठेवले ती, त्यांना पण कळलं पाहिजे आपण कुणाला फॉलो करतोय, ते काय लायकीचं लेवलचं माणूस आहे म्हणून. कारण काही गरज नसताना असल्या शिव्या देतोय. सहज ते चांगले पण कमेंट करू शकतो, बाबा असा कशाला व्हिडिओ काढला, काढू नको, विषय मिटला असता. पण नीच हलकट अतिशय घाण लेवलच्या अनेक कमेंट्स त्यानं केले त्या, आणि काही गरज नव्हती असं बोलायची मला. मी पण काही कुणाचा विरोधक नाही किंवा तो माझा दुश्मन नाही, मी त्या दुश्मन नाही, किंवा बैलगाडीचा व्हिडिओ माझा काढलाय ते पण माझा दुश्मन नाही, काही विरोधक नाही, काहीच नाही. पण ही हलकट जात काय आहे ते असल्या धर्तीवर, धरती की बोज आहे, काहीच उपयोग नाही असल्या माणसाचा. जपत सांगतो खरंच, ह्यानं लय घाण केली, लय बेकार वाटलं, लय मला बेकार वाटलं.